की आपल्या आशीर्वाद माझ्या पाठीशी एवढा भरभक्कम आहे, तर या निवडणुकीमुळे मी काही खचणार सुद्धा नाही आणि थांबणार सुद्धा नाही, एवढं जरूर आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
या बातमीचे प्रस्तुत करतायत एकतीस वर्षापासून आपल्या सेवेत असलेले अग्रसेन ट्रेडर्स. आमच्याकडे सोन्यासारखा शरबती गहू उपलब्ध, तसेच नरम पोळीसाठी विशेष शरबती गहू उपलब्ध व सर्व प्रकारचे गहू, ज्वारी, डबल फटका तूर डाळ, फटका चना डाळ, कालीमूछ चावल व सर्व धान्य योग्य होलसेल भावात मिळेल.
आणि तुम्ही आम्हाला सांगितलं की ज्या पद्धतीनं आपण शेतकऱ्यांसाठी किंवा ज्या पद्धतीनं आपण याच्या अगोदर या ठिकाणी या ठिकाणी काम केलेलं आहे त्याच पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी आता समोर सुद्धा काम करायचं आहे. तर माझा आजच्या अनुषंगाने आपल्याला सांगतो की उद्यापासून जो विक्रम ठाकरे तुम्हाला मागच्या वेळेस ज्या तळमळीने कास्तकारासाठी प्रश्न उचलताना दिसला, ज्या तळमळीने एखाद्या गावात जर कुठली घटना जर घडली तर विक्रम ठाकरे तिथं तयार असताना दिसला, तर उद्यापासून विक्रम ठाकरे ज्या ज्या गावात विक्रम ठाकरेची गरज राहील, ज्या ज्या गावात एखाद्या आपल्या व्यक्तीनं जर आपल्याला फोन, मला जर फोन केला आणि इथे तुम्हाला असणे गरजेचं आहे किंवा तहसीलचं काम असो किंवा त्याचं कुठलंही काम असो, या कामासाठी तुम्हाला असणं गरजेचं आहे, त्या कामासाठी विक्रम ठाकरे उद्यापासून तयार आहे, एवढं त्या अनुषंगाने सांगतो. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत, जे जे मंडळी आपले उमेदवार त्या ठिकाणी राहतील त्या उमेदवारासाठी आपल्याला सगळ्यांना एकजुटीने काम करून त्यांना निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. काय परिस्थिती असते आणि सत्ता गेल्यानंतर लोक किती लवकर फिरून जातात हे मला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी माहिती आहे. पण जवळपास वीस वर्ष आपल्याजवळ सत्ता नसताना आता एखादी निवडणूक जर एखादा व्यक्ती जर हरला तर लगेच लोक त्याला पाठ फिरवतात. पण मी याच्यासाठी स्वतःला नशीबवान समजतो की निवडणुकीत येत असतात, जात असतात, पण आपले जे ऋणानुबंध या ठिकाणी बनलेले आहे ते ऋणानुबंध नुसतं नुसतं ते राजकारणापुरते नसून हे आपले कौटुंबिक ऋणानुबंध आहे. म्हणून कुठल्याही निवडणुकीत यश असो किंवा अपयश असो, पण आपण मी वीस वर्षापासून बघत आहे, आपण एकामेकाची साथ त्या ठिकाणी सोडलेली नाही आहे आणि त्याची प्रचिती आज सुद्धा आपल्याला या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी दिसून येत आहे.